Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
Karjat तालुका वीज ग्राहक समितीकडून Mahavitran कार्यालयास भेट. Mahavitran कडून सुरू असलेल्या कामाची सकारात्मक माहिती. Karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं आज 4 सप्टेंबर रोजी Mahavitran कार्यालयात जाऊन उपकार्यकारी अभियंता चंद्रकांत केंद्रे यांची भेट घेऊन चालू कामांची स्थिती जाणून घेण्यात आली. यशस्वी उपोषण आंदोलनानंतर Mahavitran कडून तातडीनं अपग्रेडेशनची कामं सुरू करण्यात आली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर समितीकडून आज आढावा घेण्यात आला. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade.
आज आपण Karjat तालुका वीज ग्राहक समितीने आपल्या महावितरणच्या कार्यालयामध्ये येऊन केंद्रे साहेबांची भेट घेतली. आंदोलन संपल्यानंतर त्यांनी जी कामं सुरू केलेली त्या कामासंदर्भातलं सर्व अपडेट आज आम्ही इथे येऊन घेतलेलं आहे आणि खूप त्यांनी सकारात्मक त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे का आंदोलन सुरू असताना जे कामं सुरू केलेली तर अनेक ठिकाणी त्यांनी कामं केलेली आहेत आणि आता विशेष करून गणपती उत्सव सुरू होतो आहे या 2-3 दिवसामध्ये, तर त्यांना त्या संदर्भात सुद्धा विनंती केलेली आहे का गणपती उत्सव संपेपर्यंत आता तुमची जी काही कामं आहेत शटडाऊनची ती सर्व सध्या शटडाऊन घेऊ नका आणि लोकांना हा जो एक मोठा उत्सव आहे तो उत्सव चांगल्या ह्याच्यामध्ये साजरा झाला पाहिजे. तर त्या संदर्भात सुद्धा त्यांना आम्ही तशा प्रकारची समज दिलेली, सूचना दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आम्ही आजपासूनच बाकी सर्व इतर जी कामं आहेत ती बंद केलेली आहेत आणि मग 18-19 नंतर आम्ही सर्व उत्सव संपल्यानंतर ती कामं सुरू करणार आहेत. तर आज आम्ही उपोषण संपताना ज्या त्यांना कामासंदर्भातली जी कालमर्यादा लिहून दिलेली तर त्या संदर्भातलं त्यांचं काम त्या पद्धतीने सुरू आहे आणि आज आम्ही या निमित्ताने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो आहे का आम्ही जेव्हा आंदोलन सुरू केलेलं तर आंदोलन सुरू करताना महावितरणच्या विरुद्ध त्यांना एक कामाचा शेड्यूल दिलेला आणि त्या शेड्यूलप्रमाणे ते काम करतायत. परंतु ज्या दिवशी कधी असं निदर्शन असेल का Mahavitran काम करण्यामध्ये कुठेतरी कमी पडत आहे किंवा लोकांना खूप याच्यामध्ये सहन करावं लागतं आहे, ते तुर्तास स्थगित केलेलं जे आंदोलन आहे ते केव्हाही सुरू होऊ शकतं, परंतु काम करतायत त्याच्यासाठी आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि आता काम करतात हे लोकांचं सुद्धा फीडबॅक आहे. अनेक ठिकाणाहून लोकांचे फोन येतात, कामं सुरू झालेली आहेत. ऑफिसला सुद्धा आता आम्ही इथं आल्यानंतर पाहिलेलं आहे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला खूप सन्मानाने वागणूक दिली जाते, त्याचं ऐकलं जातं आहे, त्याच्या प्रश्नाचं निवारण केलं जात आहे. तर हा आंदोलनानंतरचा एक सकारात्मक बदल आहे आणि त्या बदलाबद्दल आम्हाला सुद्धा त्याच्याबद्दलचा खूप आनंद होतो आहे. तर याच्यापुढे सुद्धा काम करत असताना नागरिकांनी सहकार्य त्यांना केलं पाहिजे आणि ती सहकार्याची भूमिका आपण सर्वांनी ठेवूया अशा प्रकारचं या निमित्ताने आम्ही आवाहन करतोय.
मी तुम्हाला जेव्हा जॉईन झालो, जॉईन झाल्या तारखेपासून सुरुवातीचा पिरियड तर माझा त्या उपोषण चर्चा करण्यामध्ये बराच वेळ गेला, पण तरी पण आपण त्यावेळेसपासूनच आपण कर्जतचा सप्लाय कसा हेल्दी राहील ह्या अनुषंगानं आपण कार्यक्रम, कालबद्ध कार्यक्रम आखला होता आपण. कारण इन्कमर जे असते, आमच्या भाषेमध्ये आपण इन्कमर म्हणता, Karjat शहरवासींना जे सप्लाय जातो इथून, म्हणजे Karjat परिसर असेल, दहिवली परिसर असेल, खांडपे परिसर असेल, मुणगे परिसर असेल, ह्याला येणारे जे सोर्स आहेत, एक सोर्स येतो आपला खोपोलीवरनं येतो आणि एक सोर्स येतो कळंबोलीवरनं. तर आपण सुरुवातीला आपण ते दोन इन्कमर आपण हेल्दी करून घेतले. हेल्दी म्हणजे काय की आपण काही जिथं जुने अनुभव होते की वारंवार ह्या ठिकाणी कंडक्टर तुटला जातो, वारंवार ह्या ठिकाणी जम्प ब्रेक होतो किंवा तुटला जातो, त्याच्यावर आपण जवळजवळ 7 एजन्सी, एम्प्लॉयमेंट एजन्सी आपल्या ह्याच्यामध्ये जे आपल्या Karjat शहरासाठी सबडिव्हिजनसाठी उपलब्ध आहेत, प्रत्येक पोलचा सर्वे केला होता आपण. प्रत्येक 350 पोल जवळ दोन्ही लाईनला येतं, ह्या लाईनला आपण जवळपास 350 आहेत आणि त्या लाईनला जवळजवळ 370च्या आसपास पोल आहेत. पोल टू पोल सर्व्हिस करून आपण सर्व रिजम्पिंग केलं. जिथं गाली खराब होते, खोपोली कर्जतचे जे इन्कमर आहेत त्याच्या आपण जवळजवळ 10 ते 15 गाले आपण बदलले जिथं कंडक्टर वीक झाला होता. तसंच आपण कळंबोलीपासून कर्जतला येणारा ते पण जवळजवळ आपण 25 ते 26 गाले आपण तिथं बदललेले आहेत. इनलाईन जिथं लूज वायरिंग होती तिथं आपण इनलाईन पोल दिलेले आहेत. आणि जेव्हापासून जवळजवळ 20 एक दिवस झाले, ट्रिपिंगचं प्रमाण अत्यल्प झालेलं आहे, अत्यल्प मागच्या अनुभवानुसार. आणि तुमचा जे हाट विषय होता की पाणी पुरवठा, वंजारवाडी पाणी पुरवठा, तर ह्या ठिकाणी असं बघितलं होतं की सगळ्या लोकांच्या चर्चेतून निघालता विषय, हा उपोषणा पण विषय निघाला होता, सगळे विषय निघाले होते.
वंजारवाडीचा.
आणि लक्षात आलं की तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा की ते तिथं लाईट नसल्यामुळे हेच एक कारण होतं की ते लाईट नसल्यामुळे पाणी भेटत नाही. पण आम्ही त्या फिडरवर सुद्धा स्पेशली लक्ष घालून तिथं पण जवळजवळ आम्ही बाहेरचे परचेस म्हणजे रोजंदारीवरचे माणसं घेऊन, काही आमच्या एजन्सीचे माणसं घेऊन, आमचा स्टाफ, हे सर्वांनी मिळून त्या वंजारवाडी फिडरचं जे छोटे छोटे विषय होते, ट्री कटिंगचे विषय असतील, रिजम्परचे विषय असतील, हे पण आम्ही सॉल्व्ह केलेला प्रयत्न केलेला आहे. आणि खास करून सबस्टेशनमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला होता की काही ब्रेकरचं कंडिशन थोड्या हेल्दी नव्हत्या, ते सुद्धा आम्हाला ते ब्रेकर अवेलेबल झालेत आणि कालच ब्रेकर आम्ही बदलून ते रेडी टू वर्क झालेले आहेत. काल आता मला तर मी काल अपडेट घ्या, तुम्ही पण घ्या अपडेट. काल संध्याकाळी आपण ब्रेकर स्टार्ट केलेले सर्व, ते नवीन ब्रेकर बसवून जुने ब्रेकर बदललेत आपण. आणि आत्ता 1:30 वाजलेत, आता आपण मुलाखतीचा टाइम 1:30 वाजलेला जवळजवळ, तर जवळजवळ फक्त या जवळजवळ किती तास झाले, 7:30, 7:30 म्हणजे 12, 12 आणि जवळजवळ म्हणजे 20 एक तास झाले जवळजवळ. 20 तासामध्ये फक्त 5 मिनिटे त्या ट्रिपिंग झालेली आहे. ते पण बर्ड फॉल्ट असं समजलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 20 तास लाईट अखंडित चालू आहे वीज पुरवठा. त्यामुळे आता लाईटचा विषयामुळं पाणी पुरवठ्याला अडचण होईल असं तरी वाटत नाही आहे. आणि आपल्या या सब डिव्हिजनमध्ये जे काय काम करायचं असेल मग यासाठी आपल्याला आमचे कार्यकारी अभियंता असतील, आमचे अधीक्षक अभियंता असतील, माने साहेब तर स्वतः उपोषणा दिवशी आले होते म्हणजे, आणि आपले मुख्य अभियंतासुद्धा, की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कर्जतची ट्रिपिंग, कर्जतचा जे विद्युत पुरवठा आहे सुरळीत ठेवण्यावर विशेष लक्ष द्या. तुम्हाला जे काय मदत लागेल ऑफिसतर्फे त्यांना पूर्ण मदत द्यायला आपल्या तयार आहेत ते, आणि कुठल्याच गोष्टीचा आणणार नाही. आज पण तुम्हाला जवळजवळ तुम्ही बघत असाल, मला येऊन एक महिना होत आला आहे, तुम्हाला बघून घ्या, क्रॉस चेक करा की मागची पोझिशन आजच्या पोझिशनमध्ये काय फरक आहे. फीडबॅक तुम्ही स्वतःहून सांगणार नाही काय झालं काय नाही, ते आपण अवश्य बघावं, मला सांगावं.
तुम्ही असं आश्वासन द्याल की आता वीजमुळे कुठल्याही पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार नाही आणि Karjat नगर परिषदेचा पाणी पुरवठा गेल्या आता आजपासून पूर्ण सुरळीत राहील?
बिलकुल राहणार. खास करून जसं आपण कर्जतमध्ये, मी पण कर्जतमध्ये राहायला आहे, त्याच्यामुळे मला पाण्याचे हाल काय असते, महिला मंडळाचा त्रास काय असतो याची आम्हाला पूर्ण जाण आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण फोकस त्या फीडरवर केलेला आहे. असं मी म्हणलं की मी स्वतः दत्तक घेतल्यासारखं फीडर आहे ते, त्याच्यामुळे त्या पाणी पुरवठ्याला कधीच त्रास होणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो.
आता गणपतीमध्ये विशेष तुम्ही असं काय शटडाऊन वगैरे घेणार आहात का? काय काय व्यवस्था असणार?
आम्ही कालचाच दिवस लास्ट शटडाऊन घेतला होता. 18 तारखेपर्यंत गणपती विसर्जन होईपर्यंत, गौरी गणपती विसर्जन होईपर्यंत कुठेही शटडाऊन घेतला जाणार नाही. फक्त नैसर्गिक काही आपत्ती आली तर तुम्हाला मी सोशल मीडिया अपडेट देणार, पण शक्यतो असं अपेक्षित आहे की ते सुद्धा येणार नाही.
जे काही पोल नादुरुस्त आहेत जुने, जे तिचं कधी अपग्रेडेशन होणार आहे किंवा गणपतीनंतर का?
बिलकुल तुमचाही प्रश्न बरोबर आहे. आपण नुसतं शहराचंच बघितलं नाही किंवा नुसतं वॉटर सप्लायवर फोकस केलं नाही, तर आपण जे काही ग्रामीणचे विषय आहेत, जसं तुमचा नेरळ असेल, तुमचा कळंब असेल, काडाव असेल, ह्या ठिकाणी सुद्धा आपण इन्कमवर हेल्दी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथं माझ्याकडे डिस्ट्रीब्युशन बॉक्स जे आपण पेट्या म्हणतो आपल्या भाषेमध्ये, सर्वसाधारण भाषेमध्ये, ते सुद्धा जितक्या पेट्या अवेलेबल होत येतात तसं आपण बदलाचं काम प्रगतीपथावर चालू आहे. जिथं जिथं धोकादायक पोल आहेत, रस्टेड पोल आहेत किंवा जो पोल सडून पडायच्या मार्गावर आहेत त्याचं सुद्धा काम बदलणं चालू आहे. वायर जिथं लूज झाले, जिथं वायर 10-10 2-2 जॉईंट आहेत, 3-3 जॉईंट आहेत, ते सुद्धा कंडक्टर आपण बदलायचा हातात घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ग्रामीण आणि शहरी हा भेदभाव होणार नाही. प्रत्येक शेवटच्या ग्राहकापर्यंत सप्लाय कसा चांगला राहील, सुरळीत राहील, याच्यावर आमचं पूर्ण नियोजन आम्ही केलं आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.